अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गाणगापूरमध्ये दुपारी 12 वाजता आणि संध्याकाळी रात्री 8 वाजता आरतीच्या वेळेस भूत का नाचता, लोकांच्या अंगामध्ये का बरं येतं, हे कधीपासून येतं आणि याचं कारण काय आहे, आणि गाणगापूरमध्ये हे एकमेव ठिकाण आहे. म्हणजे जेवढ्या माझ्या अभ्यासानुसार पूर्ण भारतामध्ये म्हणा किंवा पूर्ण पूर्ण याच्यामध्ये म्हणा, एकच एकमेव ठिकाण आहे गाणगापूर. तिथं भूत नाचले जातात किंवा बाहेरची बाधा निघली जाते, दुसरीकडे कुठेच नाही, नवीन झालेले कुठेच नाही. त्याच्याबद्दल मी पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आपण जर गुरुचरित्र वाचत असाल आयुष्यामध्ये एकदा तरी गाणगापूर इथे संगमावर गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे. का बरं करायचं गुरुचरित्र पारायण? आपलं पूर्ण आयुष्य असतं, आपलं आयुष्य दुःख सुख दुःख सगळं असतं, पण गाणगापूरमध्ये संगमावर तिथं संगम आहे, तिथं पाणी आहे आणि त्याच्या बाजूला तिथे गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे. गुरुचरित्र पारायणामध्ये एवढी ताकद आहे कारण की तिथं प्रत्यक्ष दत्त महाराज आहेत. आता खूप जण म्हणणार दादा, खूप जण म्हणतात ना की नवीन ठिकाणी पण खूप ठिकाणी असे भूत बाधा बाहेरची बाधा काढली जाते, बाबा लोक, हे सगळं मला नाही पडत, कारण की दत्त महाराज एकच आहे आणि ते फक्त गाणगापूरमध्येच, दुसरीकडे कुठंच तुम्हाला भूत बाधा कुठेही काढली जात नाही. आणि तिथे दत्त महाराज स्वतः काढतात, कोणामार्फत काढत नाही, हे लक्षात ठेवा. म्हणजे फसवणूकचे जे धंदे आहेत ते पहिले लक्षात ठेवा. कोणाला काही अशी बाहेरची बाधा असेल, त्रास असेल, मानसिक त्रास असेल त्यांनी सरळ गाणगापूर इथे जावं, दुसरीकडे कुठेही जायचं नाही. आणि गाणगापूरमध्ये तिथे गेल्यावर कोणाला भेटायचं, कोणाला भेटायचं नाही. गाणगापूरमध्ये गेल्यानंतर सगळ्यात पहिले प्रत्यक्ष दत्त महाराज आहे, काही गरज नाही कोणाला भेटायची तिथं. काय करायचं सगळ्यात पहिले गाणगापूरमध्ये गेल्यानंतर ज्या व्यक्तीला तुम्हाला घेऊन जायचंय त्या व्यक्तीला सांगायचंच नाही की आपण गाणगापूरमध्ये चाललो, ही गोष्ट लक्षात ठेवा. नाही खूप जण काय सगळ्यांना सांगता आम्ही गाणगापूरला चाललो, ज्या व्यक्तीच्या मनामध्ये काही असेल, बाहेरचा त्रास काही असेल, ते येणारच नाही, उतरून जातं खाली. असे अनुभव आहे खूप जणांचे. म्हणून ज्यांना जायचंय त्यांनी वाच्यता करायची नाही की आपल्याला गाणगापूरला जायचंय. सरळ गाणगापूरला जायचं, त्या बाधित व्यक्तीला सांगायचं नाही. गाणगापूरमध्ये गेल्यानंतर सगळ्यात प्रथम संगमावर तिथं स्नान करायचं. संगमाच्या तिथं स्नान करायचं. संगम स्नान करायचं तर प्रदक्षिणा मारायच्या, औदुंबराला प्रदक्षिणा मारायच्या. संगमच्या तिथंच महाराजांचं स्थान आहे, तिथं दर्शन घ्यायचं. आणि मुख्य मठ आहे तो बस स्टँडच्या बाजूला आहे गावामध्ये, तिथे दुपारी 12 वाजता आरती होत असते. दुपारी 12 वाजता आरतीच्या अगोदर जायचं, 11 11:30 वाजता जाऊन बसायचं. ज्यांना जे बाधित व्यक्ती असेल, ज्यांना बाधा असेल, ज्यांना मानसिक त्रास असेल, ज्यांना त्रास होत असेल, अमावस्या पौर्णिमा, त्यांना सगळ्यांना तिथं 11:30 वाजता बसवा. मी तर म्हणतो 11:30 वाजता जाऊन बसा तिथं. आणि बसून मनातल्या मनात दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जो मंत्र आहे तो मंत्र जप करायचा. बरोबर 12 वाजता आरती चालू होते. आरती आतमध्ये चालू असते आणि इकडे लोक उड्या मारतात. याचा इतिहास काय? का बरं लोक तिथं उड्या मारतात? ते दत्त महाराज प्रत्यक्ष आहे. गाणगापूर इथे गुरुचरित्र जर आपण वाचला असेल किंवा अवश्य वाचावं, त्याच्यामध्ये आहे की ब्रह्मराक्षस, जो ब्रह्मराक्षस होता, किंवा हे जेव्हा दत्त महाराज नरसिंह सरस्वती स्वामी महाराज जेव्हा संगमाच्या तिथं बसायचे ध्यान करायला, तर असे बाधित व्यक्ती, ब्रह्मराक्षस असे खूप यायचे. महाराज यांचं दुःखितांचे दुःख दूर करायचे. ज्यांना बाधा आहे, हे आहे, ते सगळं त्या आरतीमध्ये दूर व्हायचं. जेव्हा 12 वाजता बरोबर आरती 12 वाजता चालू होते गाणगापूरच्या मुख्य मठामध्ये, 12 वाजता आरती चालू होती. आरती चालू झाल्यानंतर जे बाधित लोक असतात ते म्हणतात दत्ता आम्हाला सोड, दत्ता आम्हाला सोड, असं म्हणतात ते महाराजांना. कारण की महाराज समोर बसलेले असतात आणि महाराजांना असं म्हणतात की आम्हाला याच्यातून मुक्ती द्या. कारण की जो व्यक्ती असतो, किंवा समजा मी आहे, माझंच उदाहरण देतो दुसऱ्यांचं घ्यायला, मी आहे, माझ्यामध्ये जर कोणाची बाधा झाली आणि मी जर गेलो दत्त महाराजांसमोर, महाराज काय म्हणतील की यांना त्रास नका देऊ, तुम्ही बाजूला व्हा. आणि ते काय म्हणतील, नाही महाराज आम्हाला सोडा. म्हणजे कोणी XYZ बाधित माझ्यावर आला असेल समजा, महाराज काय करतील, ज्यांना बाधित असेल त्यांना त्रास देतील आणि म्हणतील ह्या व्यक्तीला त्रास देऊ नका, असं महाराज म्हणत असतात. आणि ज्यांना त्रास आहे, बाधित आहे, ते महाराजांशी बोलत असता, दत्ता आम्हाला सोड, दत्ता आम्हाला सोड, असं म्हणत असतात तिथे. आणि आपण काय करतो, खूप जण जाता गाणगापूरला, जे बाधित व्यक्ती असेल त्यांचे फोटो काढता. तसं करू नका. जे फोटो काढतील ते बाधित व्यक्ती तुमच्या घरी येत असतं, लक्षात ठेवा. फोटो व्हिडिओ काढायचे नाही बाधित व्यक्तींचे गाणगापूरला.
तर त्याचा इतिहास असा आहे की ब्रह्मराक्षस जे आहे, ब्रह्मराक्षस बाधित ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या गाणगापूरमध्येच मुक्त होतात. गाणगापूरमध्ये 7 दिवस, 8 दिवस, 15 दिवस किंवा 8-10 दिवसामध्ये मुक्त होतात म्हणजे होतात. किती बाधित असो मुक्त होतात. तिथं तुम्हाला कोणाला दाखवायची गरज नाही, कोणाला दाखवायची गरज नाही, कारण की कोणाला दाखवायची गरज नाही. तिथं डायरेक्ट महाराज आहे, नरसिंह सरस्वती स्वामी महाराज. दुपारी 12 वाजताच्या आरतीला जायचं आणि परत संध्याकाळी 8 वाजताच्या पालखीच्या आरतीला जायचं. महाराज प्रत्यक्ष असतात, काही गरज नाही, कुठं जायची गरज नाही आणि कुठं हे करायची नाही. आणि ते माझ्या माहितीनुसार सगळ्यात जुनं स्थान आणि एकमेव स्थान तेच आहे की तिथं बाहेरची बाधा काढली जाते. गुरुचरित्रामध्ये पण वर्णन आहे, बाहेरची बाधा फक्त गाणगापूर इथे काढली जाते, ते पण विनामूल्य 1 रुपया घेत नाही तिथं. फक्त आरतीला जाऊन उभं राहायचं, तुमची काही बाधा असेल ते ऑटोमॅटिक बाधा हे होऊन जाते आणि माणूस ऑटोमॅटिक त्या लोखंडी शिड्यावर वर चढतो, खाली उतरतो, उड्या मारतो, जे त्याच्या अंगामध्ये जी बाधा असते ती निघून जाते. मला पण पहिले वाटायचं हे आहे का, प्रत्येकाचा ना जिज्ञासा आहे, आपल्याला वाटतं की नाही हे तसं आहे का. मग एकदा गाणगापूरमध्ये मी गेलो असताना रात्री आरती होती 8 वाजता, एक मुलगी होती, ती खूप उड्या मारायची, मोठ्या मोठ्याने उड्या मारू लागली ती. आणि मी असा विचार करू लागलो की ती मुलगी त्या दरवाजाच्या बाहेर जाईल, एक्झिट करेल समजा, दरवाजाच्या बाहेर जाईल, म्हणून मी तिथं उभा राहिलो, असं उभा राहिलो मी त्या मुलीच्या. ती मुलगी माझ्या जवळ इथपर्यंत आली आणि वापस तिला काय झालं कारण जोरात कोणतरी ढकललं आणि ती लगेच मागं गेली. आणि खूप जण तिथं जे म्हटले की एकदा आरती चालू झाल्यानंतर जी बाधा असती, कोणाला बाधा असती काही असेल, ते दरवाजाच्या बाहेर जाऊ शकत नाही, जाऊ शकत नाही. आणि सामान्य लोक कसं करतात, ते घाबरतात की नाही तिथं बाधा आहे, तिथं हे, आपण त्या बाधाला याला घाबरू नका, तिथे दत्त महाराज आहे प्रत्यक्ष. आपण काय करतो, दुपारच्या 12च्या आरतीमध्ये महाराजांकडे लक्ष नसतं, त्या बाधित व्यक्तीकडे लक्ष असतं आपलं. संध्याकाळी 8 वाजता पालखी असते, ते पालखीमध्ये लक्ष नसतं, ते बाधित व्यक्तीकडे लक्ष असतं. तर तसं करू नका कधीही. गाणगापूरमध्ये आपण जर गेला त्या बाधित व्यक्तीकडे लक्ष देऊ नका, नाही तर ती बाधा आपल्या घरी येत असते, लक्षात ठेवा. मोबाईलमध्ये याच्यामध्ये काही गरज नाही करायची, काही गरज नाही करायची. आणि दत्त महाराज प्रत्यक्ष गाणगापूरमध्ये आहेत, त्यांनी गुरुक्षेत्रामध्ये सांगितलंय की मी प्रत्यक्ष आहे, फक्त मनातून हाक मारा. जेव्हा दत्त महाराज नरसिंह सरस्वती स्वामी महाराज जेव्हा गाणगापूरमध्ये होते तेव्हा पण असे ब्रह्मराक्षस बाहेरची बाधा असणारे लोक तिथे यायचे आणि महाराज त्यांची बाधा आहे ते सगळं दूर करायचे.
तिथं प्रदक्षिणा मारायच्या, गुरुचरित्र पारायण करायचं, छानपैकी सेवा करायची आणि जी काही बाधा असेल ती बाधा पूर्णपणे निघून जाते. म्हणून गाणगापूर व्यतिरिक्त सोडून मला दुसरं कोणतीच गोष्ट कुठंच बाधा निघेल असं नाहीये. गाणगापूर आणि गुरुचरित्र, गुरुचरित्र पारायण जर तुम्ही संगमावर गुरुचरित्र पारायण जर केलं, तुमचे शाप, ताप, दैन्य, दुःख, केलेले पाप तर सगळं दूर होऊन जातं. मानसिक ताणतणाव, चिडचिडपणा हे सगळं गुरुचरित्र पारायण आपण वाचलं तर त्याच्यानंतर आपला जो त्रास असेल तो त्रास निघून जातो. म्हणून मग गाणगापूरमध्ये आपण जर कधी गेला तर खूप जण विचारतात तिथं राहण्याची खाण्याची सोय काय दादा, तिथं खूप आहे. दत्त महाराज पाठीशी असताना राहायची आणि जेवणाची कधीही काळजी करायची नाही, लक्षात ठेवा. महाराज सगळे लक्ष डोळ्यात तेल घालून, म्हणजे महाराजांचं लक्ष असतं आपला भक्त येतोय. तुम्ही घरून निघताना कधीही गाणगापूरमध्ये जाताना घरून निघताना महाराजांना सांगून निघायचं, महाराज आम्ही येतोय गाणगापूरला, आमची काळजी असावी. महाराज सगळी काळजी घेतात, तुमची राहण्याची जेवण्याची सगळी काळजी महाराज घेत असतात. हा माझा अनुभव आहे. महाराजांचं सगळं लक्ष असतं. म्हणून गाणगापूर, अक्कलकोट, पिठापूर, कुरवपूर, नरसोबाची वाडी, कारंजा लाड, गिरनारी, गिरनारीला जायचंय मला, अजून योग नाही आला, पण गिरनारीला पण खूप छान आहे. म्हणून गाणगापूरमध्ये आपण आयुष्यामध्ये एकदा तरी गाणगापूरमध्ये जावं, मनातली भीती दूर करा. प्रत्यक्ष दत्त महाराज तिथं असता, तो अनुभव तुम्ही घ्या. मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. आणि महाराज स्वतः 12 वाजता आरतीला येतात, महाराज स्वतः भिक्षा मागतात. भिक्षा मागायचं काय तत्व आहे? कारण महाराजांनी तिथं सांगितलं की तिथलचे जे ब्राह्मण होते त्यांना सांगितलं की मी, म्हणजे महाराजांनी असं सांगितलं दत्त महाराजांनी की तुम्ही रोज रोज, हा एक दिवस नाही, विचार करा तुम्ही, रोज दत्त महाराज 12 वाजेच्या आरतीनंतर रोज भिक्षा मागतात 5 घरी. म्हणून तिथे आजूबाजू जे लोक असतात ते रोज त्यांना काही ना काही प्रसाद करत असतात, कधी भात असेल, शिरा असेल, काही ना काही चालू असतं. त्या ब्राह्मणांना त्यांनी सांगितलेलं आहे की मी रोज तुमच्या घरी येऊन भिक्षा मागेल. म्हणून गाणगापूरमध्ये अखंड 365 दिवस भिक्षा मागणं चालू असतं बघा, कुठेच नाही. तुम्ही आपण जरी आपल्या घरी पण एक दिवस भिक्षा देणार, 2 दिवस देणार, रोज दिवस कोण देतं का? पण गाणगापूरमध्ये तिथच्या ब्राह्मणांना सगळ्यांना दत्त महाराजांनी सांगितलं की मी रोज आरती झाल्यानंतर रोज भिक्षा मागायला कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये, कोणत्या ना कोणत्या भक्तांच्या याच्यामध्ये किंवा कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये मी भिक्षा मागायला येणार. म्हणून आज पण त्या काळापासून त्या आजच्या काळापर्यंत रोज 12 वाजता आरती झाल्यानंतर तिथं भिक्षा म्हणजे माधुकरी मागितली जाते.
स्वतः प्रत्यक्ष दत्त महाराज कोणत्या ना कोणत्या भक्ताच्या रूपात जाऊन तिथं प्रसाद घेतात. विचार करा, ती परंपरा अजून पण चालू आहे. आणि हे त्यांना कोण देतं? दत्त महाराजच देतात. प्रत्येक गाणगापूरमध्ये प्रत्येक अन्नाच्या कणामध्ये दत्त महाराज आहे. विचार करा तुम्ही, एक दिवस आपण एखाद्याला एक दिवस भिक्षा देऊ शकतो आणि किती जणांना द्यायची? अनलिमिटेड आहे. तुम्ही 50 जणांचं तर करावं लागेल, कमीत कमी 10 जणांचं तर करावं लागेल, करावं तर लागेल. म्हणून तिथे रोज भिक्षा मागितली जाते, रोज भिक्षा दिली जाते. आणि त्यांना देणारे कोण आहे? दत्त महाराज. दत्त महाराज म्हणजे तिथं ब्राह्मण वस्ती वसवली, त्यांच्या शिष्यांनी ब्राह्मण वस्ती वसवली. ते ब्राह्मणांना प्रत्येक रोज त्यांना भिक्षा द्यायला सांगितलेली आहे. आणि दत्त महाराजांनी सांगितलं की मी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये भिक्षा मागायला अवश्य. म्हणजे विचार करायची गोष्ट आहे, आपण त्या काळापासून ते आजपर्यंत चालू इथे खंड पडला नाही, खंड पडला नाही. कोरोना असो काही असो, भिक्षा मागणं, आरती मागणं सुरू, बंद नाही पडलो. माझ्या माहितीनुसार थोडंफार तरी सुरू होतं. म्हणून गाणगापूरमध्ये अवश्य जावं, तिथं मनातली भीती दूर करा. तिथं मानसिक ताणतणाव, भूतबाधा, बाहेरची बाधा, करणी बाधा, काही जे असेल ते सगळं दूर होतं. तिथं तुम्हाला कोणासमोर थांबायचं नाही, कोणाला पैसे द्यायचे नाही, कोणाला काही करायचं नाही. फक्त दुपारच्या 12च्या आरतीच्या अगोदर जा, 11:30 जाऊन बसा, म्हणजे महाराजांच्या जवळ बसणार तुम्ही. आणि संध्याकाळी 8 वाजता पालखी असते, 7:30 जाऊन बसा, पालखीचं दर्शन होईल. ह्या दोन गोष्टी करा. गाणगापूरमध्ये राहायची खायची ताण घ्यायचा नाही. खूप राहण्याचे ठिकाण आहे, खूप खूप जागा आहे, त्यामुळे आता काहीच प्रॉब्लेम नाहीये. सगळं महाराजांवर विश्वास ठेवून जायचं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.